गावं दत्तक घेतली आणि त्या गावांमध्ये जाऊन ते 10-10 दिवसांचे, 20-20 तासांचे असे जे काही वर्ग आहेत ते वर्ग घेतले. आणि आता आपण पाहू शकतो की एवढी जी गावं आहेत त्या गावांची व्यवहार भाषा संस्कृत आहे. जसं कर्नाटकामध्ये मुत्तूर गाव आहे, होसहळी गाव आहे, मध्य प्रदेशामध्ये झिरी आणि मोहत गाव आहे, किंवा राजस्थानमध्ये पतोडा आहे आणि उडीसामध्ये बावली आणि श्यामसुंदरपूर आहे. या गावांची व्यवहार भाषा संस्कृत आहे. म्हणजे जर आपण एक आंदोलन म्हणून स्वीकार केलं, आपल्याला शासनाचा प्रतिसाद मिळो न मिळो, शासनाचं सहकार्य मिळो न मिळो, आपण जर लोक आंदोलन म्हणून जर आपल्या भाषेशी आपण निगडीत असू आणि जर आपण भाषा संवर्धन, आपल्या भाषेचा उद्धार करायचं आपण ठरवलं तर हे सहज शक्य आहे, हे आपण या माध्यमातून आपण सांगू शकतो. आणि जसं मॅडम या ठिकाणी सांगितलं की माझं कर्तव्य काय माझ्या भाषेविषयी, तर माझ्या भाषेमध्ये माझी स्वाक्षरी असणं आवश्यक आहे, माझ्या भाषेमध्ये माझं नाम फलक असणं आवश्यक आहे. मी जेव्हा निमंत्रण पत्रिका करेन त्यावेळी ती निमंत्रण पत्रिका द्विभाषी असली पाहिजे, माझ्या मूळ भाषेमध्ये सुद्धा असली पाहिजे आणि प्रचलित भाषेमध्ये सुद्धा असली पाहिजे. आणि चला एक भारतीय भाषा शिकूया असा एक जर आपण संकल्प केला, मी माझ्या जीवनामध्ये माझ्या मातृभाषेसोबतच अन्य एखादी भारतीय भाषा शिकेन असा जर संकल्प केला तर खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं ते एक चांगलं पाऊल ठरेल. आणि भेट स्वरूपामध्ये आपल्या मातृभाषेतील परिचयाचं पुस्तक आपण भेट द्यायला सुरुवात केली तर आपल्या मातृभाषेचा परिचय जितके आपले परिचित लोक आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचू शकतो. आणि याच्यामुळे आपण केवळ शासनाकडून अपेक्षा न करता आपण सर्वांनी वयं सर्वे मिलित्वा यदा संकल्पं कुर्मः, आन्दोलनरूपेण कस्याश्चित् भाषायाः वयं स्वरूपं चिन्तयामः तर्हि अवश्यं वयं यशस्विनः भवामः इत्यस्य मूर्तिमन्तम् उदाहरणमस्ति संस्कृतभारती इति संस्था। अद्य संस्कृतभारत्याः माध्यमेन न केवलं भारते, विश्वस्य 24 देशेषु अद्य कार्यं प्रचलति। एतस्य आदर्शं वयं स्वीकुर्मः तथा वयं सर्वाः भारतीयाः भाषाः मिलित्वा सर्वासां भारतीयभाषाणां पुनरुद्धारार्थं वयं कटिबद्धाः भवामः इत्युक्त्वा अत्र अहं विरमामि। जयतु संस्कृतं, जयतु भारतम्।